या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिला महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे आणि तिचे वय अठरा ते पंचावन्न वर्षांच्या दरम्यान असावे. यापूर्वी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा आणि एका कुटुंबातील केवळ एकच सदस्य यासाठी पात्र असेल. अर्जदाराकडे स्वतःची जागा आणि चाऱ्याची व्यवस्था असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदाराने शेळीपालनाचे प्रशिक्षण घेतलेले असणे आणि त्याचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. या योजनेसाठी अर्ज करताना काही महत्त्वाची कागदपत्रे, ज्यात शेतकरी ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, जात प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेखालील दाखला किंवा रहिवासी दाखला, राष्ट्रीयीकृत बँक खात्याची तपशील, प्रशिक्षण प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि वीज बिल यांचा समावेश आहे. या योजनेसाठी अर्ज Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन करता येतो. ही योजना केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त प्रयत्नातून नाबार्डच्या अर्थसहाय्याने राबवली जात आहे. या योजनेबद्दल अधिक माहितीसाठी किंवा अर्ज प्रक्रियेत मदतीसाठी आपण आपल्या भागातील कृषी सहाय्यक, ग्रामपंचायत ऑपरेटर किंवा ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधू शकता. ही योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, जिचा लाभ घेऊन ते आप आपले आणि आपल्या कुटुंबाचे भविष्य उज्ज्वल करू शकतात.